जुन्नर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमधील सुमारे चार हजार पाचशे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व सतरा हजार वह्यांचं वाटप करण्यात आले. यामध्ये सुमारे बारा लक्ष रुपयांच्या साहित्याचं वाटप आदिवासी व दुर्गम क्षेत्रातील शाळांतील विद्यार्थ्यांना करण्यात आले. दुर्गम आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना पालकांच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेण्यासाठी अनेक अडचणी येत असतात आणि यावर खारीचा वाटा म्हणून या संस्था अशा प्रकारची मदत करत असतात. आपटाळे बीटमधील सर्व शंभर टक्के शाळांना साहित्य वाटप करण्यात आले. प्रातिनिधिक स्वरूप जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुराळे येथे आपटाळे तांबे केंद्रातील शाळांना वाटप करण्यात आले. यावेळी जुन्नर पंचायत समिती शिक्षण विस्तार अधिकारी संचिता अभंग, दुर्ग संवर्धन संस्थेचे समन्वयक संतोष जाधव, उर्मी फाउंडेशनचे राहुल शेंडे, इन्फिनिटी एक्स कंपनीचे राहुल जाधव व सहकारी तसेच केंद्रप्रमुख पुष्पलता पानसरे, सुरेश भवारी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे सल्लागार संजय डोंगरे, पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे सरचिटणीस खंडेराव ढोबळे, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष रमाकांत कवडे, जुन्नर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी संस्थेचे सभापती संतोष पाडेकर, जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष रामदास चतुर, उपसरपंच सचिन चव्हाण, बन्सी चतुर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शाळांचे मुख्याध्यापक, उपशिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी श्री संतोष जाधव यांनी अशा प्रकारे आदिवासी व दुर्गम भागातील शाळा विद्यार्थ्यांना मदत करण्याचं कार्य अविरतपणे सुरू ठेवणार आहेत असं मत व्यक्त केलंय.
आणि इथं आल्यानंतर आम्हा सगळ्यांना जी ऊर्जा मिळते ती अशी शब्दात किंवा अशा व्यक्त करण्याच्या पद्धतीत ती सांगता येणार नाही. आम्ही सगळे इथं का येतो ह्याचं उत्तर देणं फार अवघड आहे. एका प्रसिद्ध गिर्यारोहकाला विचारलं होतं मुलाखतकाराने की तुम्ही एव्हरेस्टवर कशाला चढता, तर त्यांना फार असं काहीतरी फॅन्सी उत्तराची अपेक्षा होती, पण तो गिर्यारोहक म्हणला एव्हरेस्ट तिथं आहे म्हणून आम्ही चढतो, बाकी काही कारण नाही. तर तसंच आहे, ही मुलं इथं आहेत आणि इतक्या अनंत अडचणी सोसून ती इथं शिकायला येतात आणि तितक्याच अनंत अडचणींना सोसून त्यांना शिकवायला शिक्षक इथे येतात. आणि हे एकच कारण आहे की आम्ही पुन्हा पुन्हा इथं येतो, कारण इथं आल्यानंतर त्यांना काही देणं वगैरे ह्या भावनेपेक्षा त्यांना भेटल्यानंतर, त्यांच्याशी थोडंसं हितगुज केल्यानंतर आम्हा सगळ्यांना जो आनंद मिळतो, आम्हा सगळ्यांना जी परत नव्यानं काम नीटपणे शब्दात व्यक्त करू शकत. खरं तर तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हा सगळ्या शिक्षक बांधवांमुळं आम्हाला सगळ्यांना ही संधी मिळते आणि आनंद या गोष्टीचा आहे की आम्ही जे काही थोडेफार प्रयत्न करतोय, आमचा जो काही खारीचा वाटा द्यायचा प्रयत्न करतोय, त्या खारीच्या वाट्याचं तुम्ही इथं एका प्रचंड अशा रामसेतूत रूपांतर करीत आहात. तुम्हा सगळ्या शिक्षक बांधवांचे, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद. तुम्ही हे जे काही कार्य इथं करत आहात ते असंच चालू ठेवा आणि आम्हाला अशीच पुन्हा पुन्हा संधी देत राहा, जेणेकरून आमच्या धावपळीच्या आयुष्यात अशा आनंदाचे क्षण आम्हाला मिळत राहतील. सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि सर्व विद्यार्थी मित्रांचे मी आभार व्यक्त करतो. बराच वेळ ते अगोदरच आमची वाट पाहत थांबलेत आणि आता आम्हाला येऊनही तासभर झालाय आणि बिचारे शांतपणे सगळं हे जे काही चाललंय, भले त्यांना ते आवडत असू नसू, ते शांतपणे बघत आहेत. तरी आता आपण सगळ्यांनी त्यांचा अधिक त्यांच्या पेशन्स चेक न करता पुढचा कार्यक्रम उरकून घ्यावा अशी सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.
परिषदेने यावर्षी एक उपक्रम आपल्यासाठी पुढे घातलेला आहे, होऊ घातलेला आहे आणि तो म्हणजे की सर्व शिक्षकांनी किंवा विविध अशा आपल्या एन जी ओच्या मार्फत, अशा काही सेवाभावी संस्थांमार्फत आपल्या विद्यार्थ्यांना विविध साहित्य मिळावं, आपल्या भौतिक सुविधा ज्या काही कमी अधिक प्रमाणात शाळांमध्ये असतील तर त्यांची पूर्तता व्हावी आणि या दृष्टीनं हा लोकसहभाग मिळवावा असं आपल्याला आवाहन आपल्या जिल्हा परिषदेने देखील केलेलं आहे आणि त्याचाच हा देखील एक परिपाक आणि एक भाग आहे. आणि अत्यंत मोठ्या स्वरूपात या संस्थांचं योगदान आपल्या शाळांसाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आहे. आपल्या सगळ्यांचं अधिक वेळ न घेता मनापासून आपल्या पुणे जिल्हा परिषदेचा या उपक्रमाला ही दाद आहे. मग पंचायत समिती जुन्नर शिक्षण विभाग, आपलं बीट आणि आपल्या बीटमधील सर्व शिक्षक, विद्यार्थी या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा या संस्थांचं मनापासून असं अभिनंदन करते आणि आभार म्हणायलाही हरकत नाही, पण उपचार या सगळ्यांना आवडत नाहीत, उपचारात्मकता आवडत नाही, तर अगदी प्रेमानं असंच आपलं कार्य या पुढील काळात देखील आमच्या या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांसाठी, नवे नवे तालुक्यातील जिथं जिथं गरजू विद्यार्थी आहेत त्या सगळ्या शाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हे काम असंच अविरतपणे आपल्याकडून चालू राहणार आहे आणि त्याला असाच उत्स्फूर्त असा प्रतिसाद आमच्या या शिक्षक संघटना आणि शिक्षक यांच्याकडून मिळणार आहे. ग्रामस्थांना याबाबत निश्चितच आपल्या संस्थांचा अभिमान वाटेल असं आपलं काम असणार आहे. आपल्या या कामाची पुन्हा एकदा अगदी मनापासून अशी दाद देते आणि हे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, सुराळे.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.